सर, मुंबईत अजून देखील अनधिकृत बांधकामाचा सुळसुळाट सुरू आहे का?
मुंब्रा नाही, मुंब्रा नाही, तुम्ही मुंब्रा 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 करू नका.
अ, या मुंब्र्याच्या बाहेर
जिथे हे बांधकाम पाडलं जात आहे ते गाव शीळ आहे, ते कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात येतं. ती लोक माझीच आहेत. महाराष्ट्रातला इथला कुठलाही कोणीही नागरिक असो तो माझाच आहे, कारण का मी महाराष्ट्र विधानसभेतला प्रतिनिधित्व करतो. महाराष्ट्र विधानसभा ही महाराष्ट्राची आहे. पण जर तुम्ही त्याची भौगोलिक हे कराल तर ते मुंब्रा म्हणून दाखवू नका. ते मुंब्रा नाही, ते शीळ आहे, ते दिवा भागात येतं. त्यामुळे कृपया मुंब्रा नाव घेऊन बदनाम करू नका. ते शीळ आहे, शीळ. त्या जमिनीचा मालक कोण आहे त्याची माहिती घ्या, ती जमीन कितीला विकली त्याची माहिती घ्या, ती कोणाला विकली त्याची माहिती घ्या, त्याचे तुकडे तुकडे करून कोणी विकले त्याची माहिती घ्या. उगाच कारण नसताना कोणाला तरी घेऊन कोणाला तरी बदनाम करू नका.
काही अधिकृत इमारती देखील बनतात, पण एनओसी ओसी दिली जात नाही महापालिकेने.
साहेब, ठाण्यामध्ये शील डायगरवर कारवाई
कुठे काय?
परत तुम्ही मुंबऱ्यात आलात,
होते नाही, शील डायगरवर कारवाई होते, बाकी ठिकाणी कारवाई होत नाही.
आणि आयुक्त स्वतः उठून
मग आमचं म्हणणंच ते ना, सतरा बिल्डिंग काय एका रात्रीत उभे राहिलं? इथनं पाच किलोमीटरच्या अंतरावरती, पाच किलोमीटरच्या अंतरावरती हिंमत असेल तर लावा चौकशी, किती इमारती चालू आहेत बघा. प्रश्न हा नाही, प्रश्न प्रश्न हा आहे की एवढ्या अनधिकृत बिल्डिंग इमारती उभ्या राहिल्या कशा? लोकप्रतिनिधी बोंबळतो बोंबळतो ब ब ब ब ब ब करत, अहो चालू आहे चालू आहे चालू आहे. प्लिंथला थांबवा ना, प्लिंथला थांबवा ना. बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर लोक राहायला गेल्यानंतर ते गले गरीब बिचारे नागरिक हे आमचे महाराष्ट्राचे नागरिक आहेत, सोनं नाणं सगळं गहाण ठेवून घर घेतात. घराचं छप्पर ही लढाई आहे, अस्तित्वाची लढाई आहे. मुलाबाळांना छप्पर मिळालं पाहिजे, माझ्या बायकोला शौचालय असलं पाहिजे, माईला माझ्या आईला आजारपणामध्ये राहायला घर असलं पाहिजे. याच्यासाठी तर सगळी लढाई लढतो आपण. तुम्ही काय तुमची गावं आहेत काही? तुम्ही पण दूर दूरच्या गावांना तुमचे आई वडील तुम्हाला घेऊन आले. आज तुम्ही अस्तित्वासाठी हे सगळं काम करता, ह्याच्यातनं पोटा पाण्याला लागता. कोणाची हौस नाही इलिगल मध्ये राहायची, कोणालाही हौस नाही. कोणालाही सांगितलं नाही इलिगल मध्ये राहतो का इथे राहतो या दोस्तीमध्ये, तो म्हणेल दोस्तीमध्ये राहतो, परवडला पाहिजे. आणि त्यामुळे हा प्रश्न जटिल आहे, हा प्रश्न गंभीर आहे. ह्याच्याकडे इतक्या सूक्ष्म नजरेने पाहू नका की अरे हा इथल्या इथल्याच बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंग का बांधल्या गेल्या, ह्या बिल्डिंग घेतो कोण घरं, गरिबांना का आधुनिक बांधकामामध्ये जावं लागतं, या गरिबांच्या गरिबीचा गैरफायदा कोण घेतं, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. याची उत्तरं शोधूया ना.
असं देखील समोर आलेलं आहे.
याच्यात याच्यात मी मी याच्यात कधी गेलेलो नाही, माझा याच्याशी कधी संबंध आलेला नाही.
अधिकाऱ्यांना काय?
इलिगल बिल्डिंगच्या विरोधात मी पहिल्यांदा होतो तीस पस्तीस वर्षापूर्वी, आजही आहे.
आजही आहे आणि मरेपर्यंत मी नसेल. पण परिस्थिती कधी कधी मला शांत बसवते आणि मग हे असं काय काय होतं, त्याला काय काय
आव्हाड साहेब, अनधिकृत बांधकामांना आळा घालण्याकरता जसं डीसीआर आहे, डेव्हलपमेंट कंट्रोल रूल, तर त्या नीतीमध्ये राज्य सरकारने कुठे ना कुठे धोरणात्मक बदल केले पाहिजे. गरिबांना परवडतील अशा प्रकारे घरं बनवण्याची नीती बनवली पाहिजे.
तुम्हाला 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 माहित नसेल तर सांगतो की सरकारचा कायदा आहे, कायदा जबाबदारी निश्चित केलेली आहे की अनधिकृत बांधकामांची जबाबदारी कोणावर आहे, त्या जबाबदारीनुसार कारवाई करा.
साहेब साहेब शेवटमध्ये सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे आदेश आहेत का कुठलंही घर पाडण्यात येऊ नये, कुठलंही बांधकाम तोडण्यात येऊ नये. ही पावसाळ्यात कारवाई कारवाई होते तर महापालिका हायकोर्टाला ते सांगू कसं शकत नाही?
याच्यामध्ये याच्यामध्ये एक मानवी दृष्टिकोनातनं, मानवी मूल्यांच्या दृष्टिकोनातनं एक आदेश आहे की एक जून नंतर तीस सप्टेंबर पर्यंत पावसाळा असल्या कारणाने कोणालाही बेघर करण्यात येऊ नये, झोपडीही पाडता येऊ पाडू नये, असं सरकार म्हणजे असे आदेश आहेत सुप्रीम कोर्टाचे वगैरे जजमेंट्स आहेत त्याच्यावर. मला वाटतं की कोर्टाकडे सहानुभूतीपूर्वक कोणीतरी ऍप्लिकेशन करावं लागेल, कोर्टाला विनंती करावी लागेल की पावसाळा जाऊ द्या, तोपर्यंत तिथे राहणाऱ्यांनीही दुसरी घरं शोधण्याचाही त्यांना वेळ मिळेल. अचानक काल सकाळपासून कारवाई सुरू झाली, ज्यांनी ज्यांनी आता मला मला मलाही फोन आले, शेवटी लोकांचे म्हणजे प्रत्येकाला फोन केले त्यांनी. काल रात्री इथल्याही लोकप्रतिनिधीला लोक जाऊन भेटली, सगळ्यांना भेटतायत. शेवटी गरीब जेव्हा घरातनं बाहेर काढला जातो तेव्हा तो दहा दरवाजे धुंडाळतो. त्याच्यामुळे मी आज सकाळी इथल्या पाणी प्रश्नासाठी, ह्या बिल्डिंगच्या पाणी प्रश्नासाठी आलो होतो, लोकांनी मला पकडलं. करू काय शकतो? उच्च न्यायालयाच्या आदेशापुढे आम्ही सगळे हतबल आहोत.
ठीक आहे, thank you.
ह्याच्या या प्रश्नाच्या खोलवर जाऊया ना. ह्या आत्ता जिथे पाडकाम होत आहे त्याच्या बाजूबाजूला दोनशे बिल्डिंगची कामं चालू आहेत, दोनशे बिल्डिंगची. सरकार त्याच्याकडे बघणार आहे?